नमस्कार मैत्रिणींनो, आज ना मी ग्रेव्ही सोयाबीनची भाजी करणार आहे. थोडंसं सोयाबीन घेऊन गरम पाण्यामध्ये टाकलेलं आहे मी. थोडं मीठ पण घालूया. चला ग्रेव्हीची तयारी करूया. थोडासा तीळ भाजून घेऊया. थोडंसं खोबरं पण खिसून घेतलेलं आहे, ते पण थोडंसं भाजून घेऊया. थोडा कांदा पण चिरून घेतलेला आहे, ते पण थोडासा लालसर होईपर्यंत भाजूया त्याला. थोड्या 2-3 हिरवी मिरची घातलेली आहे. थोडा लसूण पण घालूया आतमध्ये. टमाटर पण घेतलेला आहे, पण काढून घेऊया. ग्रेव्ही करून घेऊया. हे सोयाबीन पाण्यात जे टाकले होते छान असे पिळून काढायचे त्यातलं पाणी पूर्ण आणि थोडं तेल टाकून तेलामध्ये परतून घेऊया त्याला छान लालसर होईपर्यंत. थोडे थोडे भाजीसाठी तेल घालूया. थोडंसं फोडणीपुरतं लागेल तसं आपल्या आवडीनुसार घालूया. तेल तापलं ग्रेव्ही टाकायची त्याच्यामध्ये. हळद घातली थोडीशी मी, धना पावडर पण घातलेला आहे आणि प्रवीण मसाला, गरम मसाला, लाल तिखट घातलेला आहे, ते पण छान परतून घेऊया. मीठ घालूया ग्रेव्हीमध्ये, छान परतली जाते. मग थोडं पाणी घातलेलं आहे बघा मी आणि त्याला झाकण ठेवू आपण छान तेल वर येऊपर्यंत. बघा मग असं तेल वर आलेलं आहे, ग्रेव्ही तयार झालेली आहे त्याची. सोयाबीन जे तळून घेतलेले आहे आपण भाजून तेलामध्ये, त्यामध्ये मिक्स करून घेऊया छान. थोडं पाणी घातलेलं आहे, लागेल तसं पाणी घातलेलं आहे. वरतून कोथिंबीर घालूया. बघा आजची सोयाबीनची भाजी तयार आहे.